दोन जणांनी घुसण्याचा प्रयत्न केला होता.
अ, पनवेल तालुका पोलीस स्टेशनमध्ये अ, दोन युवक अ, पंजाबमधील अ, फाजिल्का गाव या ठिकाणावरनं दोन युवक त्यांच्या गावामध्ये भांडण झाल्यामुळं त्या ठिकाणी मुंबईमध्ये आले होते. त्याच्या त्याच्यापासून बचाव करण्यासाठी मुंबईमध्ये येथे आल्यानंतर बोरिवली येथे एका अ, जे डॉर्मेटरी आहे त्या ठिकाणी त्यांनी राहण्याचा राहण्यासाठी अ, त्यांच्याकडे I card नसल्यामुळं त्यांनी ॲपवरून फेक I card घेऊन त्या ठिकाणी ते राहिले. त्यानंतर मुंबईमध्ये अ, त्यांनी मुंबई दर्शन दरम्यान बरेचसे सिने अभिनेते यांच्या घरी जाऊन अ, घराजवळ जाऊन त्या ठिकाणी पाहण्याच्यासाठी सिने अभिनेत्यांना पाहण्यासाठी गेले. त्या ठिकाणी त्यांनी सेल्फीसुद्धा काढल्या. कोणीतरी त्यांना माहिती दिली की या ठिकाणी काही सिने अभिनेते असतात. त्याप्रमाणे त्यांनी अ, रेल्वेने पनवेलला आले. त्यानंतर त्या ठिकाणी जाऊन अ, त्या ठिकाणी ते पोहोचले. त्या ठिकाणी त्यांनी अ, घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असताना, फार्म हाऊसमध्ये आतमध्ये जाण्याचा प्रयत्न असताना त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेण्यात आलं. त्या संदर्भात त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्या हे सदरचे बाब निष्पन्न झाले, त्याप्रमाणे गुन्हा दाखल आहे.
सर, त्यांना अटक करण्यात आली आहे का?
त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं. त्यांच्याकडे सविस्तर चौकशी करण्यात आली. सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असलेला गुन्हा असल्यामुळे त्यांना नोटीस देण्यात आली.